प्रभू श्रीरामांची मूर्ती घडवण्यासाठी नेपाळवरून का आणण्यात आला शालिग्रामाचा दगड? काय आहे या मागील रहस्य, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामलल्लाची मूर्ती घडवण्यासाठी पवित्र शिला नेपाळमधून अयोध्यात आणण्यात आला. shaligram दगड हा पवित्र मानला जातो. हिंदू धर्मात shaligram दगडाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जात आहे. नेपाळमधील काळ्या रंगाचा दगड shaligram म्हणून ओळखला जातो. shaligram हा भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. त्यामुळे या दगडातून प्रभू श्रीरामांची मूर्ती तयार करण्यात येणार आहे. shaligram दगड हा नेपाळच्या गंडकी नदीमध्ये आढळतो. या दगडावर किड्याच्या आकाराच्या खुणा असतात. या दगडाचे विशेष म्हणजे या खुणा सुदर्शन चक्राप्रमाणे सारख्या दिसतात. shaligram दगडाचे 33 प्रकार आढळतात. त्यापैकी 24 प्रकारचे shaligram भगवान विष्णूंच्या 24 अवतारासंबंधित आहे. नेपाळच्या गंडकी नदीमधून दोन मोठे shaligram दगड प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसाठी आणण्यात आलेले आहे. या दोन्ही दगडाचे वजन 26 आणि 14 टन आहे. यातूनच प्रभू श्रीरामांची सुंदर अशी मूर्ती घडवण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनल करा सबस्क्राईब. आपण नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.